अखेर लाडक्या बहिणींनो आपली प्रतीक्षा संपली, पैसे वितरणाचा GR आला, परंतु आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कोणत्या दिवशी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता या GR नुसार आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा GR आलेला आहे आणि हा GR रात्री पब्लिश झालेला आहे. बघा या ठिकाणी 28 मे 2025 काल रात्रीच हा GR publish झालेला आहे. पूर्ण GR आपण बघणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपण बघणार आहोत आणि नंतर आपण हे सुद्धा बघणार आहोत यामध्ये की आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक 1 अंतर्गत सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी 28,290 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी 28,290 कोटीचा जो काही निधी आहे तर तो आता महिला व बाल विकास विभागाकडे या GR नुसार वर्ग करण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींनो, या निधीनुसार आता आपल्या खात्यावर तात्काळ या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर कोणत्या दिवशी जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की साधारणतः प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या 3 दिवसामध्ये या योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्यानुसार कालच शासनाने तातडीचा हा GR काल रात्री काढलेला आहे आणि या GR नुसार आता येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे 31 मे पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे निश्चित जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि हा जो मेचा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर 31 तारखेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारचा एक महत्त्वाचा GR पैसे वितरणाचा आलेला होता. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.